नमस्कार श्रोते हो, महसूल शाहीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला अजयची गोष्ट सांगते, एका खेड्यातला तरुण. त्याला वाटायचं स्वातंत्र्य लढ्याबद्दल आपल्याला शाळेत जे शिकवलं तेवढंच आहे सगळं. पण जेव्हा त्याने आपल्या महसूल शाही चॅनलवर स्वातंत्र्य लढ्याच्या काही माहीत नसलेल्या गोष्टी ऐकल्या, तेव्हा त्याला आपल्या देशाच्या इतिहासाची खरी खोली, त्यागाची जाणीव झाली. त्याला खूप अभिमान वाटला आपल्या पूर्वजांचा. अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपल्यासोबत या विषयावर बोलायला एक खास पाहुणे आहेत, इतिहासाचे अभ्यासक आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यावर खूप संशोधन केले आहे आणि त्यांना त्यांच्या कामासाठी राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानितही करण्यात आले आहे. नमस्कार.
नमस्कार, मला इथे बोलावल्याबद्दल धन्यवाद.
नाहीत किंवा कमी माहिती आहेत आपल्याला, पण या गोष्टी आपल्या स्वातंत्र्याचं महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत करतील.
अगदी बरोबर. इतिहास हा फक्त तारखा आणि घटनांचा संग्रह नाहीये. त्यात अनेक मानवी कथा, निर्णय आणि त्याचे परिणाम दडलेले आहेत.
तर मग सुरुवात करूया 15 ऑगस्ट याच तारखेपासून. हीच तारीख का निवडली गेली? यामागे काही विशेष कारण होतं का?
हो, म्हणजे ही निवड लॉर्ड माउंटबॅटन यांची होती. यामागे एक दुसऱ्या महायुद्धाचा संदर्भ आहे खरं तर.
अच्छा, तो काय?
15 ऑगस्ट 1945 या दिवशी जपानने शरणागती पत्करली होती दुसऱ्या महायुद्धात. माउंटबॅटन त्यावेळी दोस्त राष्ट्रांच्या फौजांचे आग्नेय आशिया विभागाचे प्रमुख होते. त्यामुळे त्यांच्यासाठी ही तारीख एका मोठ्या विजयाचं प्रतीक होती. म्हणून त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी हीच तारीख निवडली.
अरे वाह! म्हणजे एका अर्थाने ती त्यांच्यासाठी वैयक्तिकदृष्ट्या महत्वाची तारीख ठरली. आणि जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या देशाची आर्थिक स्थिती नेमकी कशी होती? आपण ऐकतो की परिस्थिती खूप वाईट होती.
वाईट नाही, अत्यंत बिकट होती म्हणायला हवं. म्हणजे बघा, ब्रिटिशांच्या धोरणांनी भारताची अर्थव्यवस्था पूर्णपणे खच्ची केली होती.
हां.
एक उदाहरण देतो. 17व्या शतकात जागतिक व्यापारात भारताचा वाटा किती असेल अंदाज करा.
मला नक्की नाही माहीत, बराच असेल.
सुमारे 25%.
25%? बाप रे!
हो, आणि 1947 साली जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हाच वाटा 1.5 टक्क्यांपेक्षाही खाली आला होता.
म्हणजे प्रचंड घसरण.
हो ना. ही फक्त आकडेवारी नाही, ही ब्रिटिशांनी जी पद्धतशीर लूट केली त्याचा परिणाम होता. आपले उद्योगधंदे मोडले, आपल्याला फक्त कच्चा माल पुरवणारा देश बनवलं.
हे आकडे ऐकूनच धक्का बसतो. या अशा परिस्थितीत मग आपला पहिला स्वातंत्र्य सोहळा कसा झाला असेल? आज असतो तसा मोठा, भव्य?
नाही नाही, अजिबात नाही. दिल्लीतला पहिला सोहळा खूपच साधा होता.
अच्छा.
पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं हे खरंय, पण कोणतीही मोठी लष्करी परेड नव्हती किंवा मोठे सांस्कृतिक कार्यक्रम पण नव्हते.
खरा उत्साह तर लोकांमध्ये होता. सामान्य माणसं रस्त्यावर उतरून उत्स्फूर्तपणे आनंद साजरा करत होती. तो जणू सरकारी सोहळ्यापेक्षा लोकांचा उत्सवच जास्त होता.
कल्पना करू शकते मी. आणि आपला राष्ट्रध्वज, आपला तिरंगा, त्याला मान्यता कधी मिळाली, कशी मिळाली, यात पण काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत का?
नक्कीच. आपला तिरंगा, त्याला संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी मान्यता दिली. म्हणजे स्वातंत्र्य मिळायच्या फक्त काही आठवडे आधी.
अगदी ऐनवेळी म्हणजे.
हो, आणि याची मूळ रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली होती, हे तर अनेकांना माहिती आहे.
पण
पण त्यात जे अशोक चक्र आहे ना मध्यभागी, ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सुचवलं होतं.
अरे, हे नवीन आहे.
हो, हे चक्र आपल्या प्राचीन संस्कृतीचं, धम्मचक्र प्रवर्तनाचं प्रतीक आहे. आपल्या प्रतीकांमागे सुद्धा किती खोल विचार आहे बघा.
खरंय. आता थोडं स्वातंत्र्य लढ्यातल्या एका महत्वाच्या टप्प्याकडे वळूया. 1942चं भारत छोडो आंदोलन. ते किती तीव्र होतं आणि त्याचा परिणाम काय झाला नक्की?
भारत छोडो आंदोलन, ते खरंच निर्णायक ठरलं. म्हणजे देशभरातून 1 लाखाहून अधिक लोकांना अटक झाली होती.
1 लाख?
हो, अनेक ठिकाणी गोळीबार झाला. या आंदोलनाने ब्रिटिश सरकारवर प्रचंड दबाव आणला. जरी आंदोलन लगेच यशस्वी झालं नाही, म्हणजे ब्रिटिशांनी ते दडपलं, तरी याने एक गोष्ट स्पष्ट केली की भारतीय आता पूर्ण स्वातंत्र्याशिवाय मागे हटणार नाहीत. यामुळेच ब्रिटिशांना वाटाघाटी सुरू कराव्या लागल्या.
याच काळात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद फौज यांची भूमिका पण खूप महत्वाची होती ना?
अगदी. आझाद हिंद फौजेने ब्रिटिशांविरुद्ध एक थेट लष्करी आव्हान उभं केलं होतं. जरी युद्धात त्यांना मर्यादित यश मिळालं, तरी त्यांच्या कार्याचा मानसिक परिणाम खूप मोठा झाला.
तो कसा?
ब्रिटिश भारतीय सैनिकांमध्ये राष्ट्रवादाची भावना वाढीस लागली. सैनिकांची निष्ठा आता ब्रिटिश साम्राज्यापेक्षा स्वतःच्या देशाप्रती अधिक आहे, हे ब्रिटिशांना जाणवलं आणि त्यामुळेच त्यांना भारत सोडण्याचा निर्णय घेणं कुठेतरी सोपं झालं.
हे सगळं ऐकल्यावर स्वातंत्र्याची खरी किंमत आणि त्यातली गुंतागुंत अधिकच स्पष्ट होतीये. चला तर मग आता काही प्रश्न घेऊया जे आमच्या श्रोत्यांना पडले असतील. पहिला प्रश्न, भारत आणि पाकिस्तान यांच्यात जी सीमारेषा आहे तिचं नाव काय आहे?
त्या रेषेला रॅडलिफ लाईन म्हणतात. सर सिरिल रॅडलिफ नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी ती आखली होती. फाळणीच्या वेळची ती एक दुःखद आठवण आहे खरं तर. हे नाव लक्षात ठेवलं तर फाळणीचा इतिहास आठवणीत राहील.
बरोबर. दुसरा प्रश्न, आपण आत्ताच बोललो पण पुन्हा विचारते, राष्ट्रध्वजातील अशोक चक्राचा विचार कोणी सुचवला होता?
हो, ते होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. आपल्या राष्ट्रीय प्रतीकांमागेही मोठा विचार असतो हे यातून समजतं. हे लक्षात ठेवलं तर प्रतीकांचा आदर वाढेल.
तुम्हाला यापैकी कोणती गोष्ट नवीन वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तिसरा प्रश्न थोडा इतिहासात मागे नेणार आहे. 1857च्या बंडाला प्रेरणा देणारी एक भविष्यवाणी होती म्हणे, ती कोणत्या युद्धाशी संबंधित होती?
ही भविष्यवाणी प्लासीच्या युद्धाशी 1757 संबंधित होती. असं म्हटलं जायचं की प्लासीच्या युद्धाच्या 100 वर्षांनी ब्रिटिश राजवट संपेल आणि बरोबर 100 वर्षांनी म्हणजे 1857मध्ये मोठा उठाव झाला. इतिहासातील घटना कशा एकमेकांशी जोडलेल्या असतात हे यातून दिसतं. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
खूपच रंजक. अशाच माहितीपूर्ण मार्गदर्शनासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता वेळ आहे एका मिनी क्विजची. बघूया तुम्ही किती लक्ष देऊन ऐकत आहात. प्रश्न सोपा आहे, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन गायला अधिकृतपणे किती वेळ लागतो? कमेंटमध्ये उत्तर द्या बघू. आम्ही शेवटी उत्तर सांगणार आहोत. आता आपण काही महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित राहिलेल्या गोष्टींवर बोलू. फाळणीची गोष्ट आपण केली, गांधीजींची काय भूमिका होती त्यावेळी?
बरोबर, फाळणीला गांधीजींचा तीव्र विरोध होता आणि विशेष म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला ज्या दिवशी देश स्वातंत्र्य साजरा करत होता, गांधीजी दिल्लीत नव्हते.
कुठे होते ते?
ते कोलकात्यात होते. तिथे उसळलेल्या जातीय दंगली शमवण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यांच्यासाठी स्वातंत्र्याचा आनंद फाळणीच्या दुःखामुळे अपूर्ण होता.
आणि फाळणीचे परिणाम किती भयंकर होते? आपण आकडे ऐकलेत.
हो, आकडेवारी धक्कादायक आहे. सुमारे 1.5 कोटी लोक विस्थापित झाले. म्हणजे त्यांचं घरदार, जमीन जुमला सगळं सोडून त्यांना स्थलांतर करावं लागलं.
1.5 कोटी!
आणि अंदाजे 10 लाख लोकांचा मृत्यू झाला या दंगलींमध्ये आणि स्थलांतरात. स्वातंत्र्याच्या त्या सोनेरी क्षणांवर ही एक खूप मोठी आणि गडद दुःखाची छाया होती.
खरंय. आणि आपलं राष्ट्रगीत जनगण मन, त्याचा स्वीकार लगेच झाला नव्हता?
नाही, रवींद्रनाथ टागोरांनी ते 1911मध्येच लिहिलं होतं. पण भारताचं राष्ट्रगीत म्हणून त्याला अधिकृत मान्यता मिळाली 24 जानेवारी 1950 रोजी.
म्हणजे भारत प्रजासत्ताक बनण्याच्या अगदी 2 दिवस आधी.
बरोबर.
चला तर मग आता आपल्या मिनी क्विजच्या उत्तराची वेळ. प्रश्न होता, जनगण मन गायला अधिकृतपणे किती वेळ लागतो?
आणि बरोबर उत्तर आहे 52 सेकंद.
ज्यांनी बरोबर उत्तर दिलं त्यांचं अभिनंदन. हे आपल्या राष्ट्रीय प्रतीकांबद्दलचं आपलं ज्ञान दाखवतं.
अगदी.
तर आजच्या चर्चेतून आपण स्वातंत्र्य लढ्यातले काही वेगळे पैलू पाहिले. 15 ऑगस्टची निवड का झाली, त्यावेळी देशाची आर्थिक स्थिती काय होती, पहिला स्वातंत्र्य सोहळा किती साधा होता.
राष्ट्रध्वजाची कहाणी, फाळणीची दुःखद बाजू, गांधीजींची भूमिका.
हो, या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवण करून देतात की हे स्वातंत्र्य किती कष्टाने, किती त्यागाने मिळालं आहे, ते किती बहुमोल आहे.
खरंय, हा वारसा जपायला हवा.
अशाच आणखी महत्त्वपूर्ण माहितीसाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे, तुमच्या सूचना आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. तसेच आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तिथे तुम्हाला अपडेट्स आणि खास माहिती मिळत राहील.
हा माहितीपट कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. लवकरच भेटू पुढच्या भागात. आशा आहे ही माहिती तुम्हाला भारताच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी नवीन दृष्टिकोन देईल. महसूलशाही परिवाराकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
जय महाराष्ट्र.